हॅलो नमस्कार, मी प्रियंका, तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण खूप वेगळी अशी भेंडीची भाजी बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. कांदा चिरून घेतला, लसूण घेतला, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि बेसन पीठ घेतलेला आहे 2 चमचे. ही भेंडीची भाजी तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. जर तुम्ही अशी भेंडीची भाजी बनवली तर तुम्ही एका चपातीऐवजी 2 चपाती नक्कीच खाणार आहात. तर भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला जरा जास्तच तेल लागणार आहे आज रोजच्या वापरापेक्षा. तर मी रेग्युलर 2 पळ्या वापरते, तर मी त्यास 3 घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा तितक्याच घ्या तुमच्या आकारानुसार. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलले की आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि ही भाजी खूप छान चविष्ट होते. तुम्ही एक वेळेस बनवली तर घरचे तुम्हाला परत एकदा नक्कीच बनवायला सांगतील. इथे आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि कांद्यामध्ये लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आणि मस्त असं फ्राय होऊ द्यायचं आहे. ही भेंडीची भाजी बनवायला जास्त तुम्हाला वेळ सुद्धा लागत नाही, खूप कमी वेळात होते आणि खूप चविष्ट होते. तर आता आपल्याला कांदा छान असा भाजून झालेला आहे. इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे.
सुद्धा
आपल्याला बेसन पीठ वापरायचं नाहीये, फक्त 2 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे मी इथे. बेसन पीठ टाकल्याच्या नंतर छान असा फेस आपल्या फोडणीला छान असा फेस यायला तयार होतो आणि ते आता बेसन पीठचा पूर्ण कच्चा वास निघून जाईपर्यंत आपल्याला छान असं त्याला भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटाच्या आकारानुसार तुम्ही हे स्लो गॅसवरती भाजून घ्या.
तर
मस्त असा वाससुद्धा यायला लागतो आपल्या भाजीचा. भाजल्यानंतर थोडं थोडं लालसर दिसायला लागतं आपलं बेसन पीठ. तर इथे बघा तुम्हाला दिसतंय लालसर. तर आता छान असं आपलं भाजून झालेलं आहे. तर इथे तुम्ही जास्त तिखट मसाले वापरणे नाही तरी चालतील, फक्त लाल तिखट आणि अंबारी मसाला वापरा. चम्मच हळद पावडर घाला यामध्ये आणि सगळं छान असं एकजीव मिक्स करून घ्या. हे सगळं छान असं तेलामध्ये मिक्स करून घेतलं की अजून छान आपल्या भाजीला वास यायला सुरुवात होतो. मस्त असा आपल्या भाजीला फेस आलेला आहे आणि खूप छान वास येतोय. असं आपलं बेसन पीठ भाजून नेलेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकूयात भेंडी आपण चिरून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची आहे आपल्याला यामध्ये आणि भेंडी मिक्स करून घ्यायची आहे पूर्ण तेलामध्ये. तर असा मस्त असा सुवास सुटलेला आहे, खूप छान ही भाजी खूप छान लागते खायला सुद्धा. वेळेस नक्कीच ट्राय करा. पण तर आता आपण यामध्ये सगळे बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. कोथिंबीर, चवीनुसार मीठ घाला आणि छान असं मिक्स करून घ्या सगळं व्यवस्थित. तर तुम्हाला ही रेसिपी आवडती आहे का? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग टाकणार आहोत म्हणजे तिळाचा कूट. तिळाचा कूट नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता.
तिळाचा
कूट वापरल्याने जेवढी सुट्टी सुट्टी भाजी भेंडीची होती तेवढी शेंगदाण्याच्या कुटाने होत नाही. तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरला तर तुमची भाजी चिकट होऊ शकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही टाकू शकता. तर इथे सगळं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला तर इथे सगळं एकजीव झालेलं आहे. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं झाकून ठेवायचं आहे. मध्ये 1-2 वेळा हलवून घ्या.
तर झालेली आहे आता आपली. मध्ये एक दोन वेळा हलवून घेतल्याच्या नंतर सुद्धा कलर जशाच तसा राहतो आपल्या भेंडीच्या भाजीचा. तर ते तुम्ही ही भेंडीची भाजी कशाबरोबर खाल्ली तरी अप्रतिमच लागणार आहे, कारण चपातीबरोबर खा भेंडीची भाजी, भाकरीबरोबर खा तरी खूप छान लागणार आहे, कारण आपली भाजी खूप चविष्ट आणि चवदार बनलेली आहे इथे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला नवनवीन रेसिपी जर बघायच्या असतील आपल्या चॅनलवरती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे म्हटल्यावर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघणार आहात असं मला तरी वाटतं. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली होती तुमची मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you. तुम्हाला ही रेसिपी आवडली का नक्की कळवा मला. Thank you so much. Thank you so much. Bye.